नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ डायरेक्ट सुरू होतोय, कारण पण तसंच आहे, बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवरती कंटिन्यू व्हिडिओ येत नाही आहेत, तर त्याचं कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर एक चांगली बातमी तुमच्यासाठी आहे, ती म्हणजे फायनली माझं लग्न ठरलं आहे आणि त्याच धावपळीत मी सध्या आहे. लग्न कधी आहे, कुठे आहे, मुलगी कोण आहे, सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला पुढे समजणार आहेत. तर आज पण आपण एका कामासाठी कुडाळला चाललो आहे. आपल्यासोबत आपला मित्र येतोय परेश पारकर, आणि आता मी बेळण्यात आहे. इथून आता आपल्याला कुडाळला जायचं आहे, थोडीशी कामं करायची आहेत, तर बरीचशी धावपळ आहे, सगळं तुम्हाला पुढे समजणार आहे. बरीचशी उत्तरंसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर परेश आला आहे रामगडवरून आणि आता आपल्याला जायचं आहे कुडाळला. सगळ्यात आधी आपलं काम आहे ते म्हणजे पत्रिकेची डिझाईन बघायची आहे आणि त्यानंतर बारीक सारीक कामं आहेत. तर चला कुडाळला जाऊनच भेटूया. तर फायनली आपण पोचलोय कुडाळमध्ये आणि समोर आपल्या आहे कुडाळचं बसस्थानक आणि I love कुडाळच्या समोर इकडे एक गल्ली गेली आहे, तिकडे आपल्याला जायचं आहे. तिकडेच आहे जय गणेश प्रिंटर्स, तर तिकडे जाऊन आपल्याला पत्रिकेचे रेट काढायचे आहेत. तर त्या गल्लीमधून आपण आतमध्ये आलोय आणि इथे आहे जय गणेश प्रिंटर्स. हे बघा, जय गणेश प्रिंटर्स. चला आतमध्ये जाऊया. नमस्कार दादा. तर आपल्यासोबत आहे केदार दादा, जो इथला ओनर आहे आणि यांच्याजवळ बऱ्याच प्रकारच्या पत्रिका आणि अजून काय काय प्रिंट होतात, डिजिटल प्रिंटिंग पत्रिका बघायला आलोय. परेश ओपन कर.
थांबा, दाखवतो.
बऱ्याच प्रकारच्या व्हरायटी आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या पत्रिका आहेत. हे बघा. आणि दादा रेट काय आहे, म्हणजे स्टार्टिंग काय आहे?
5 रुपयापासनं 10 रुपये, 20 रुपयापर्यंत आहे.
अच्छा, ओके.
30 रुपये.
म्हणजे 5 रुपयापासून स्टार्टिंग आहे, ते लास्ट किती आहे सगळ्यात महागवाली?
महाग 30-40 रुपये.
30-40. ओके. बऱ्याच प्रकारचे आहेत. ही प्लेट आहे का? नेम प्लेट्स आहेत. हां, ओके, मस्त. बऱ्याच व्हरायटी आहेत.
फॅन्सी पत्रिका, रेग्युलर पत्रिका.
या फॅन्सी ना? अच्छा. तर दादाकडे फॅन्सी आणि रेग्युलर सगळ्या प्रकारच्या पत्रिका छापून मिळतात. तर तुम्हाला छापून घ्यायचे असतील तर दादाचा कॉन्टॅक्ट नंबर मी स्क्रीनवरती देतोय, तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा आणि तुमची पत्रिका वगैरे असेल तर छापून घ्या.
पत्रिका बघून आता आपण पुढे आलोय. आता आपण आलोय अमान फुटवेअर कुडाळमध्येच. आपल्याला चपलं घ्यायची आहेत. यांच्याकडे बरेच व्हरायटी आहेत, बघूया. या साईडला शूज, या साईडला चप्पल्स, बऱ्याच प्रकारची चप्पलं आहेत. आपल्याला साखरपुड्यासाठी घ्यायचं आहे. जुन्या टाईपचा घेऊया जरा काहीतरी. या बरा दिसता.
या बरा.
अरे डार्क बरा दिसता. बरा
बरा बरा.
या ट्राय करून बघूया, बरा दिसता. या साईडला सगळे शूज आहेत. चप्पल दाखव आपण सिलेक्ट केलेला. हे बघा, दोन चप्पल आपण बघतोय. कुठचा बरा दिसतो परेश? हा पण बरा वाटतो रे ना.
ह्या पण बरं दिसतं. हम्म. बघ आता तुका.
हा एकदम ब्लॅक ब्लॅक वाटतं ना, हे थोडंसं बरं वाटतं.
हम्म.
काय सांगा बाबा, एका सांगितलं.
ह्याच घेऊया. हे सगळे शूज आहेत ते 300 रुपयाच्या रेंजमध्ये आहेत. हे बघा. आणि ही चप्पल 100 रुपये. तुझं नाव कसं दादा?
हा, सलमान नाव माझं.
सलमान. आणि ह्याचं नाव शॉपचं?
अमान फुटवेअर.
अमान फुटवेअर. खूप सारी व्हरायटी आहेत. सर्वांसाठी चपला इकडे तुम्हाला मिळतील. इथला ॲड्रेस?
पान बाजार, स्टेट बँकेच्या शेजारी, फर्स्ट फ्लोअरवर.
ओके. सगळ्या प्रकारची चपलं तुम्हाला मिळतील. आपल्याला पण मिळालंय, आपल्याला पाहिजे तसं. हे बघा, जेंट्स आणि लेडीज दोघांसाठी पण आहे शॉप आणि खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. हे बघा, या साईडला पण आहे आणि या साईडला पण. फॅन्सीमध्ये पण बऱ्याच व्हरायटीज आहेत बघा लेडीजमध्ये. मस्त आहेत ना, आपल्याला काही समजत नाही पण बरे दिसतात. या साईडला 100 वाली, ही बघा सौका माल. चला, चप्पल पण घेऊन झालाय आणि आता कणकवलीला जायचंय. थोडीशी कामं आहेत ती करायची आहेत. खूप सारी दगदग होते. चला तर आता आपण आलोय पुढचं काम करण्यासाठी. आपल्या पॅशन प्रोचा डिस्प्ले गेलाय, तर तो विचारायचा आहे. त्यासाठी आपण आलोय अंकुर ऑटो स्पेअरमध्ये, कुडाळमध्येच आहोत. बघूया काय बोलतायत.
3200 3300 पर्यंत किंमत असते ओरिजिनल.
3200 3300. ओके. ऑर्डर केल्यावर किती दिवसात येईल असा?
गेला असं त्यांच्याकडे.
उद्या पण मिळालं. मी आता कंपनीत चाललो तिकडे आसाम सांगा मग
अच्छा ओके. मग तुमचा कॉन्टॅक्ट नंबर देऊन ठेवा, मी परत येईल ना तर आधी कॉन्टॅक्ट करून तुमका सांगा. चेंज करू
परत दिले म्हणजे आता ऑर्डर मी आज देतले ऑर्डर, म्हणजे आज सांगा तर उद्या गावतले. आता म्हणजे आता महिन्यात ऑर्डर द्यायची बाबा.
पण उद्या परत आम्ही येऊचो एवढ्या लांब. चला, हे काम पण अर्धवट, ऑर्डर करावं लागणार आहे. 3200 3300 रुपये लागणार आहेत. आपण चेंज करून घेऊ नक्कीच. चला आता पुढच्या कामासाठी. आता काय जायचं आपल्या?
बंद कर.
आता कणकवली नाश्ता करायचा आहे, बघूया काहीतरी खाऊन निघू, कारण आता वाजलेत 1:35. चला, उन्हामध्ये तापून आलोय, थोडंसं थंड व्हायला. परेश बोलतोय हे बघू नको,
लिंबू सरबत म्हणजे गोटीवाला सरबत येताला की कसं आहे त्याला? हा मशीनचा सोडा.
थोडंसं काहीतरी पिऊन आपण कणकवलीसाठी निघणार आहोत. हैराण होऊ झाला. लिंबू सरबतच घेतलाय कारण आपल्याला जाऊन जेवायचंय. चला थंड होऊया आणि पुढे निघूया. कुडाळमधली कामं संपून आता आपण चाललोय कणकवलीकडे. कणकवलीमध्ये आपली थोडीशी कामं आहेत, ती करून नंतर आपण घरी जाणार आहोत. दुपारचे 2 वाजले आहेत आणि आता कणकवलीला पोहोचायला अजून 1 तास जाईल. बघूया कसं होतंय ते. हैराण होऊन कणकवलीत पोहोचलोय, फुल वाट लागली आहे. तर आता आधी जेवायचं आहे, त्यासाठी आलोय हॉटेल निखिलमध्ये. चला, इथे पण वेटिंग. किती वेळ लागत? फुल आहे हॉटेल, जिकडे जाऊ तिकडे स्ट्रगल आहे. निखिलमध्ये मरणाची गर्दी असल्यामुळे आम्ही हॉटेल चेंज केलं आणि पुढे आलो. Hotel city spice, chicken crispy आणि
मेन कोर्स बोल.
मेनमध्ये आपण चिकन हंडी नाही तर काय बोललो तो
बटर चिकन बोललो, पेशवाई बोललो.
बघूया.
बोल.
तुका काय आवडता
माका सगळं आवडतं नॉनव्हेज मध्ये.
कर काहीतरी. अवतार एकदम बेकार झालाय. जवळजवळ 80-90 किलोमीटर चालली ना गाडी, 80-90 किलोमीटर चालली आहे आणि अजून जायचं आहे 20-25 किलोमीटर आणि कामं पण बाकी आहेत अजून. बघूया आता. पहिली ऑर्डर आली आहे चिकन क्रिस्पी.
चल खाव चालू करतोय मी, तू व्हिडिओ करत.
डायरेक्ट चालू कर, कारण ना मरणाची भूक लागली आहे. तेव्हा खाऊ. मस्त.
चला मेन कोर्स आलाय, चिकन पेशवाई आणि रोटी. जाम भूक लागली आहे.
चालू करतोय मी, चालू करतोय तुझं.
चला जेवतो आणि तुम्हाला भेटतो. चला जेवण झालंय आणि आता जायचंय सलोनमध्ये, केस वगैरे कट करायचे आहेत. आणि आपण गाडी लावली होती सावलीमध्ये आणि बरोबर गाडीच्या एवढंच ऊन आलंय बघा. नशीबच खराब आहे आपलं. आता आलोय केस कापायला, परेश इकडे कापतोय. <laughs> तर मित्रांनो सलोन मध्ये जाऊन गोरे गोरे झालो आणि आता जायचंय. आता काय जायचं, अजून एक दोन कामं आहेत.
आता करा.
हेल्मेटचं हे तुटलंय ते बघूया मिळतंय का. हेल्मेटचा बघूया काय होता काय, काच त्याची बंद होत नाही. आपल्या हेल्मेटचं काय झालं नाहीये, त्याची स्प्रिंग तुटली आहे इथली, त्यामुळे ते लावलं की वरती येतंय. चला आता घर.
दिवस फुकट गेला, आज काय कामा झाली नाही.
आजच्या दिवसात आपली थोडीशी कामं झाली, थोडीशी कामं राहिली.
बाकीचे झाले. माका दाखव नाही.
<laughs> दाखवू नको काय. चला संध्याकाळचे 4:45 वाजलेत आणि आता आपण चाललोय घरी. घरी जाऊन भेटूया. चलो. तर मित्रांनो काल घरी यायला उशीर झाला, पूर्ण काळोख पडला होता, त्यामुळे व्हिडिओ एंड करता नाही आला. तुमच्या काही प्रश्नांची उत्तरे नक्कीच राहिली असणार, तीच आता मी तुम्हाला देणार आहे की माझी जी होणारी बायको आहे ती कोण आहे, कुठे राहते आणि त्यानंतर लग्न कधी आहे, साखरपुडा कधी आहे. तर जी माझी होणारी बायको आहे तिचं नाव आहे ज्योती परब आणि ती आपल्या कोकणातलीच आहे, मालवणमधली. त्यानंतर लग्न आहे ते डिसेंबरमध्ये आहे, तारीख अजून ठरवायची आहे पण नक्कीच डिसेंबरमध्ये असणार आहे. तर ही सगळी तयारी सुरू आहे जोरदार, त्यामुळे थोडासा कमी वेळ मिळतो व्हिडिओ बनवण्यासाठी, तर नक्कीच तुम्ही समजून घ्याल. त्यातल्या त्यात मी वेळ काढून नक्कीच व्हिडिओ बनवेन आणि जे काही आता पुढचे व्हिडिओ असतील ते जास्त करून लग्नाच्या तयारीबद्दलचेच असतील, तर ते बघायला तुम्हाला आवडेल की नाही ते पण सांगा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.